आमच्या न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
भीषण अपघात. वणी नांदुरी रस्त्यावर भाविकांच्या वाहनाचा अपघात. वीस ते पंचवीस जण जखमी, सहा प्रवासी गंभीर. गंभीर जखमींना नाशिक येथील जिल्हा रुग्णालयात हलविले. बघा फक्त Rayat Rajya न्यूजवर. सप्तशृंगी मातेच्या गडावर नवसपूर्तीसाठी येणाऱ्या भाविकांच्या मालवाहतूक सुप्रो गाडीला दरेगाव नजीक मोहनदरी फाट्यावर वाहन चालकाला गाडीच्या रस्त्याचा वळणाचा अंदाज न आल्याने वाहन पलटी झाले असून यात लहान बालकांसह महिला पुरुष जखमी झाले असून अपघाताची माहिती कळताच नांदुरी पोलीस कर्मचारी मनसाराम बागुल, निलेश शेवाळे, नितीन देवरे तसेच कळवण तालुका वैद्यकीय अधिकारी अभय बंगाळ यांनी तात्काळ रुग्णवाहिका बोलावून जखमींना वणी येथील रुग्णालयात उपचारासाठी पाठवण्यात आले. यावेळी परिसरातील तरुणांनी देखील तात्काळ मदतकार्य केले. यावेळी कळवण येथील पंकज पाचपिंड यांनी आपल्या वाहनातून काही जखमींना वणी येथे घेऊन जात मदतकार्य केले. तर नांदुरी येथील चालक मालक संघटनेने व रुग्णवाहिका चालक पोपट गायकवाड, प्रशांत पाटील, घनश्याम निकम यांनी देखील मदतकार्य केले. तर वणी येथील रुग्णालयात उपचारासाठी नेले असता तेथील डॉक्टरांनी व शहरातील खाजगी doctor Viram Thakare, doctor Anil Pawar, doctor Yogesh Patil, doctor Prakash Deshmukh आदींनी देखील जखमींवर तात्काळ उपचार केले. या वाहनातील एकूण वीस ते पंचवीस प्रवासी हे जखमी झाले असून काही यातून सहा प्रवासी जे आहेत ते गंभीर असून त्या गंभीर जखमींना नाशिक येथील जिल्हा रुग्णालयात उपचारार्थ पाठवण्यात आले. हे सर्व भाविक वाशिम जिल्ह्यातली असून सध्या ते नाशिक येथे राहत असल्याचे समजते. यातील जखमी आशाबाई खडसे, रोशनी बांगरे, प्रियांश जाधव, खुशी बोरकर, तनू खंदारे, अनिल बोरकर, अयोध्या जाधव, विलास पारवे, नंदा पारवे, ओम गायकवाड, गणेश बोरकर, हर्षदा बोरकर, शारदा बोरकर, अंबादास बोरकर, संजना हिवराळे, सखाराम पारवे, राधा पारवे, मनकनीबाई खरांदे, मनीषा बोरकर, गणेश बांगरे, छाया तांबे, एकनाथ हिरवाळे, शिवानी खंदारे, अर्चना पालवे, शोभा खंदारे आदी जण जखमी झाले आहेत. Rayat Rajya न्यूजसाठी प्रतिनिधी सागर मोर, वणी.